जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेसाठी पुस्तके दाखल. दिनांक सहा रोजी पुस्तके शाळेवर देणार. जत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी राम फरकांडे यांनी दिली माहिती. जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद मराठी शाळा, कन्नड शाळा व उर्दू शाळेसाठी पुस्तक दाखल झाले असून ही पुस्तके केंद्र प्रमुखांच्या मार्फत सहा तारखेला प्रत्यक्ष शाळेवर देणार असल्याची माहिती जत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी श्री राम फरकांडे यांनी दिली. यावेळी ते म्हणाले, जत तालुक्यामध्ये पहिली मराठी माध्यमासाठी तीन हजार सातशे बहात्तर पुस्तकं आलेले आहेत. दुसरीसाठी तीन हजार सातशे बहात्तर, तिसरीसाठी तीन हजार सातशे बहात्तर, चौथी चौथी मराठी चार हजार पंचावन्न, पाचवी मराठी चार हजार सहाशे एकोणनव्वद, सहावीसाठी तीन हजार सहाशे बारा, सातवीसाठी तीन हजार आठशे चाळीस, आठवीसाठी चार हजार दोनशे पंचवीस पुस्तके आलेले आहेत. तर कन्नड माध्यमासाठी पहिलीसाठी पंधराशे एकोणसत्तर, दुसरीसाठी पंधराशे एकोणसत्तर, तिसरीसाठी पंधराशे एकोणसत्तर, चौथीसाठी पंधराशे एकाहत्तर, पाचवीसाठी सतराशे सत्तर, सहावीसाठी तेराशे एकोणसाठ, सातवीसाठी पंधराशे बेचाळीस, आठवीसाठी सोळाशे ऐंशी पुस्तके दाखल झालेली आहेत. तर जिल्हा परिषद उर्दू शाळेसाठी पहिलीसाठी चव्वेचाळीस पुस्तके, दुसरीसाठी चव्वेचाळीस, तिसरीसाठी चव्वेचाळीस, चौथीसाठी एकतीस पुस्तके, पाचवीसाठी चव्वेचाळीस पुस्तके, सहावीसाठी चौतीस पुस्तके, सातवीसाठी तेहतीस पुस्तके, आठवीसाठी सव्वीस पुस्तके असे एकूण पुस्तके जत तालुक्यामध्ये दाखल झालेले आहेत. ही सर्व पुस्तके केंद्र स्तरावर दिली जाणार आहेत आणि प्रत्यक्ष दिनांक सहा तारखेला शाळेवरती देणार येणार असल्याची माहिती जत पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी राम फरकांडे यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.